City News, वसा जनसेवेचा.
नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या प्राणहानीपेक्षा रस्ते अपघाताच्या पार्श्वभूमीवर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे यांनी सुरू झालेले दोन हजार चोवीस हे वर्ष अपघातमुक्त करण्याचं ठरवलंय. आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रस्ता सुरक्षा अभियान बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण शहरात बाईक रॅली फिरून रस्ता सुरक्षा अभियानाचे नियम नागरिकांना सांगण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आणि अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी यांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा येथे भेट दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी रस्त्यावर होणारे अपघात याविषयी नागरिकांना मार्गदर्शन केले. वाहन चालवताना काय खबरदारी घ्यावी याविषयी त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्यानंतर वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांची त्या ठिकाणी नेत्र तपासणी करून त्यांना चष्मे आणि सुरक्षिततेसाठी हेल्मेटचं वाटप केलंय. चौदा जानेवारीपासून पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली असून हा सप्ताह एक महिना चालू राहणार असून रस्त्यांवर होणाऱ्या अपघाताविषयी माहिती देऊन सुरक्षित वाहन चालवण्याचे धडे शिकवले जाणार आहेत. वाहन चालवताना नियमांचं पालन करावं असं आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलंय. City news Buldhana.
चौदा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या एक महिन्याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे या एक महिन्यामध्ये हेल्मेट रॅली यासोबत विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती केली जाणार आहे. याचसोबत जे काही बैलबंड्या आहेत, ट्रेलर आहेत, जे रात्रीच्या अंधारामध्ये दिसून येत नाहीत, अशा वाहनांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावले जाणार आहेत, जेणेकरून ते अपघाताचं प्रमाण कमी होईल. याचसोबत टॅक्सी चालक, बस चालक, ट्रक ड्रायव्हर यांच्याकरिता नेत्र तपासणी मोहीम कार्यालयामार्फत राबवली जात आहे. यामध्ये त्यांचे नेत्र तपासणी केली जाणार आहे. त्याचसोबत चष्मे देखील त्यांना मोफत वाटप केले जाणार आहे शासनातर्फे. अशा पद्धतीने हा रस्ता सुरक्षा मोहीम या महिनाभरामध्ये राबवली जाणार आहे. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा, चारचाकी चालवताना, कार चालवताना सीटबेल्टचा वापर करा व आपलं जीवन रस्त्यावरती सुरक्षित करा. धन्यवाद.